नेवासा शहरातील नागरी समस्यांच्या निषेधार्थ महिला व ग्रामस्थांनी एकत्रित येत श्रीरामपूर रोडवरील श्री खोलेश्वर मंदिर चौकामध्ये गुरुवारी दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी उपोषण सुरू केले. शुक्रवारी उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी कोणताही तोडगा निघाला नसल्याने उपोषणकर्त्यांनी उपोषणस्थळी ठाण मांडले तर तोडगा निघत नाही तोपर्यंत येथून हलणार नाही असा निर्धार व्यक्त केला. स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर मनीषा वाघ व जनसेवक संतोष पंडोरे हे या उपोषणाचे नेतृत्व करत आहेत. मागण्यांची दखल न घेतल्यास सर्व महिला पुरुष बांधवांना बरोबर घेऊन तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा डॉक्टर मनीषा वाघ यांनी दिला आहे. गुरुवारी सकाळी सुरू झालेल्या उपोषणस्थळी माजी जिल्हा परिषद सदस्या सौ आशाताई बाळासाहेब मुरकुटे, नेवासा बाजार समितीचे सभापती नंदकुमार पाटील, ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट के एच वाखुरे, ॲडव्होकेट काका गायके, इंजिनियर सुनीलराव वाघ, समर्पण फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर करणसिंह घुले, युवा नेते अनिलराव ताके, डॉक्टर निर्मला सांगळे, भारती बेंद्रे, सौ साधनाताई मुळे, महेश मापारी, मनोजभाऊ पारखे, व्यापारी राजेंद्र मुथा, प्रतीक शेजूळ, ॲडव्होकेट मयूर वाखुरे, विलास बोरुडे, कृष्णा परदेसी, पोपटराव जिरे, राजेश कडू, सतीश गायके, पंकज जेधे, ॲडव्होकेट दीपक शिंदे, ज्येष्ठ समाजसेवक रामराव भदगले, दिगंबर पवार उप यांनी उपोषणस्थळी भेट देऊन पाठिंबा दिला. तर स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर मनीषा वाघ यांच्या उपोषणाप्रसंगी नेवासा शहरासह विविध प्रभागातील सौ साधनाताई मुळे, ॲडव्होकेट सौ से सुरेखा टेमक, निलिमा वाबळे, विजया जाधव, जयश्री दारकुंडे, मंगल क्षीरसागर, उषा शेळके, यमुनाबाई घोडेचोर, ताराबाई कांबळे, सुनंदा गायकवाड, चंद्रकला पारधे, कल्पना रासकर या सर्व महिला भगिनी उपोषणात सहभागी झाल्या होत्या. बाजारतळाचा परिसर हा पूर्णतः अतिक्रमणमुक्त करावा. बाजारतळावर कुठेही शेड वगैरे तत्सम अतिक्रमण करून मालकी हक्क स्थापित करता येईल अशा पद्धतीचे काम सुरू अशा पद्धतीचे काम करू नये. बाजारतळात बाजार करूंसाठी स्वच्छतागृह बांधण्यात यावे अशा उपोषणकर्त्यांच्या मागण्या आहेत. नगरपंचायतवर तहसीलदार डॉक्टर संजय बिरादार हे प्रशासक म्हणून काम पाहत आहेत. त्यांच्या समवेत प्रशासकीय अधिकारी रामदास मस्के यांनी उपोषणस्थळी भेट देऊन तोडगा काढण्यासाठी प्रयत्न केला, मात्र त्यास यश न आल्याने दुसऱ्या दिवशीही हे उपोषण सुरू होते. नगरपंचायत प्रशासन नेवासकर नागरिकांच्या या ज्वलंत प्रश्नावर काय निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
आज आम्ही सगळ्या महिला भगिनी नेवाशातले जे महत्त्वाचे जेवढे प्रश्न आहेत त्या प्रश्नांसाठी उपोषणाला बसलेला आहे.
सकाळी अकरा वाजेपासून उपोषण चालू आहे. मेन आमच्या ज्या मागण्या आहेत की पाण्याचा प्रश्न आहे. दरवेळेस पाण्याची पाईपलाईन फुटते आणि पाणी येत नाही. आठ आठ दिवस पाणी नाही, पण पाणीपट्टी मात्र एक वर्षाची आकारली जाते. खरं तर मग दोन अडीच महिनेच पाणी मिळतं, पण पाणीपट्टी एक वर्षाची. कचरा गाडी आठ आठ दिवस येत नाही, तर कचऱ्यांचं काय करायचं? आजार वाढवू राहिले. आणि दुसरी गोष्ट, स्वच्छतागृह, महिला स्वच्छतागृहाची मागणी मी गेल्या दहा वर्षापासून करतेय सलग. अजूनपर्यंत नेवासा शहरात एकही स्वच्छतागृह झालेलं नाहीये. माऊलींच्या मंदिरात जे येतात सेवेकरी भक्त, त्या महिलांसाठी सुद्धा कुठेही स्वच्छतागृह नाहीये. आणि कचेरीमध्ये पण जे लोक कामासाठी येतात त्यांना सुद्धा स्वच्छतागृहाची सोय नाही. तर या सगळ्या मागण्यांना घेऊन आम्ही सगळ्या महिला इथे उपोषणाला बसलेलो आहोत.
शहरातील सर्व महिलांनी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. सर्व महिलांचा पाठिंबा मोठ्या प्रमाणावर मिळत आहे. सर्व महिला येत आहेत, सह्या करून जात आहेत. खरंच महिलांची मागणी जी आहे ती अगदी योग्य आहे. नेवासा शहर आणि परिसर या ठिकाणी स्वच्छता हवी, स्वच्छतागृहे हवी. त्यानंतर रस्त्यावरचा केर कचरा, घरातील केर कचरा याचं योग्य नियोजन व्हावं. त्याचप्रमाणे पाणी प्रश्न जो आहे हा पाणी प्रश्न तर त्वरित सुटला गेला पाहिजे, कारण पाणी हा प्रत्येकाच्या मनुष्याच्या जीवनाचा महत्त्वाचा घटक आहे आणि त्यासाठी पाण्याची योग्य नियोजन झालं पाहिजे. आमच्या या सगळ्या मागण्या आहेत, या महिलांच्या मागण्या आहेत, आदिमाया आदिशक्तीच्या ह्या मागण्या आहेत, रणरागिणीच्या या मागण्या आहेत. जर रणरागिणी जर रणांगणात उतरली तर काय करू शकते हे शासनाला सुद्धा माहीत आहे, प्रशासनाला सुद्धा माहीत आहे. तर याची त्वरित दखल घ्यावी आणि आमच्या मागण्यांचा पूर्णपणे व्यवस्थित विचार करावा आणि आमच्या मागण्या पूर्ण कराव्या. पाठिंबा द्यावा. सगळ्या महिलांनी तर दिलाच आहे, परंतु आमच्या उपोषणाचा जरूर विचार करावा, हीच आपल्या पुढे एक आमची सर्वांची एकच मागणी आहे.
सर्व
करा उद्या, उद्या त्याच्यावर टाका कुदळ. हा
तर सँक्शन आहे सगळे.
हा, साईडला तर येणार कुठल्या तरी.
हो साहेब, स्पॉट कोणता आहे? इकड इकडच्या बाजूला आहे ना.
आम्ही नेऊन दाखवतो आता तुम्हाला, नेऊन दाखवतो.
बरं, तिथं पाळण्याचा काही संबंध आहे का प्रताप? जिथं बांधकाम करेल तिथं पाळण्याचा काही संबंध आहे का? हो साहेब, तुमचा माणूस काय म्हणतो आहे का? तिथं पाळण्याचा काही संबंध नाही. तिथं बांध अरे छोटे.
छोटे मोठे खेळले ना आपल्या.